31stच्या सेलिब्रेशनसाठी मुंबईकरांची पावलं अलिबागकडे वळली आहेत. अलिबागच्या निसर्गरम्य समुद्रकिनारी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईकरांनी प्राधान्य दिले. त्यामुळे अलिबागला जाणाऱ्या बोटी मात्र हाऊसफुल झालेल्या दिसतात. गेटवे ऑफ इंडिया तसंच भाऊच्या धक्क्यावरून अलिबागला जाणाऱ्या बोटींमध्ये मुंबईकरांची गर्दी दिसते. गेटवे ऑफ इंडियावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक मुंबईकर जे आहेत ते अलिबागला जाण्यासाठी निघालेले आहेत. आज सकाळपासूनच गेटवे ऑफ इंडिया इथून बोटीच्या माध्यमातून हे सगळे मुंबईकर जे आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अलिबागला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दीसुद्धा झालेली आहे. सकाळपासून जे मुंबईकर आहेत ते नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी म्हणून बोटीच्या माध्यमातून अलिबागकडे जात असल्याचं पाहायला मिळते आहे. नवीन वर्षाचं स्वागत आहे, समुद्रकिनारी जो आहे तो वेगळा आनंद मिळतो आणि तो आनंद घेण्यासाठीच म्हणून आज अनेक जे मुंबईकर आहेत ते या बोटीच्या माध्यमातून अलिबागकडे जात असल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.